OnlineGuruji चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. यापूर्वी आपण विद्यार्थ्यांचे प्रमोशन कसे करावे हे पाहिले होते. आज आपण प्रमोशन करतेवेळी काही चूक झाली असेल किंवा काही दुरुस्ती करायची असेल तर ते कसे करावे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघावा. सर्वप्रथम आपल्या UDISE क्रमांक आणि पासवर्ड टाकून ह्या पोर्टलवर लॉग इन करून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळा आपले विद्यार्थी प्रमोशन केल्यानंतर त्यांची TC जाते, त्यावेळेस आपल्याला त्यांना Left with TC करायचे असते व आपण ते केलेले नसते, म्हणूनच आपल्याला ह्या दुरुस्ती येथे करता येतात. लॉग इन केल्यानंतर आपल्याला असे पेज दिसेल. त्या ठिकाणी आपलं सध्याचं जे शैक्षणिक वर्ष चालू आहे 2025-26 ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. येथे बाकी काही माहिती नाही, आपल्याला फक्त या ठिकाणी एकदा क्लिक केले की आपण या वर्षीच्या विद्यार्थी संख्येकडे लॉग इन होतो. त्यानंतर आपल्याला समोर असे पेज दिसेल. यामध्ये आपल्याला यावर्षी आपले किती विद्यार्थी आहेत, किती मुलं आहेत, किती मुली आहेत, प्रत्येक वर्गामध्ये किती संख्या आहे, ही सगळी माहिती आपल्याला ह्या पेजवर दिसून जाते. त्यानंतर वरच्या डाव्या कोपऱ्यामध्ये तीन आडव्या लाईन आहेत, आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला काहीतरी असा इंटरफेस येईल. त्या ठिकाणी मी जसे पिवळ्या रंगात गोल केलेला आहे, स्टुडंट मुवमेंट आणि प्रोग्रेशन असे एक ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. हे ऑप्शन आपण प्रोग्रेशन करताना सुद्धा वापरलेले होतं, तुम्ही जर लक्षात असेल तर. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली वेगवेगळे ऑप्शन दिसतील, जसे की progression activity, import module, Dropbox inactive student list, inactive student list असे वेगवेगळे ऑप्शन आपल्याला इथे पाहायला भेटतील. त्यापैकी आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही स्क्रीन दिसेल. या स्क्रीनमध्ये आपल्याला प्रोग्रेशन मॉड्यूल आहे, तेथे आपल्याला गोवर क्लिक करायचं आहे. ते येथे पण वेगवेगळे ऑप्शन आहेत, जसं की मॅन्युअल म्हणजे आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या ते कळू शकेल, समरीमध्ये आपल्याला किती विद्यार्थी करायचे बाकी आहेत ते कळू शकेल. अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला इथे दिसू शकतात. त्यानंतर आपल्याला गोवर क्लिक केल्यानंतर अशी स्क्रीन दिसेल. या स्क्रीनवर आपल्याला ज्या वर्गातील विद्यार्थ्याचे करेक्शन करायचे आहे किंवा काही अपडेशन करायचे आहे ते आपल्याला वर्ग निवडून घ्यायचा आहे. त्याचा सेक्शन कोणता आहे, ए आहे, बी आहे, ते आपल्याला सिलेक्ट क्लास आणि सिलेक्ट सेक्शन यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला दिसत असेल मला सातवी वर्गातील विद्यार्थ्याचं करेक्शन करायचं आहे म्हणून मी वर्ग सातवा निवडला आहे. तो विद्यार्थी अ सेक्शनमध्ये आहे म्हणून मी ए सेक्शन हे निवडून घेतलेलं आहे. त्यानंतर गोवर क्लिक करायचे आहे. गोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तो वर्ग पूर्ण दिसू शकेल.
मग आपल्याला इथे एक मेसेज दिसत असेल, the progression activity for this section has been already completed. हे कशामुळे दिसते? कारण आपण हा वर्ग प्रोग्रेशनचा कंप्लीट केलेला आहे आणि तो फायनलाइजसुद्धा केलेला आहे आणि हे फायनलाइज करूनसुद्धा आपण पूर्ण शाळासुद्धा फायनलाइज केलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा मेसेज दिसत आहे. आता ज्या विद्यार्थ्याचे प्रमोशन आपल्याला करेक्शन करायचे आहे त्या विद्यार्थ्याला आपण निवडून घ्यायचे. समोर अशी स्क्रीन केल्यानंतर आपल्याला अपडेट आणि करेक्शन हे दोन ऑप्शन दिसतील. त्यापैकी करेक्शन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही माहिती दिसेल. त्यामध्ये progression status, mark, number of days म्हणजे किती दिवस प्रेझेंट होता, कोणत्या वर्गात प्रमोट केला आहे, तो सध्या शाळेत शिकतो आहे का, त्याच्यानंतर कोणत्या सेक्शनमध्ये त्याला आपण प्रमोट केली, ही सगळी माहिती दिसेल. यामध्ये आपण सगळी माहिती त्याची करेक्ट करू शकतो. या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याची जर स्कूलिंग स्टेटस बदलायचे असेल, समजा तो TC घेऊन गेला असेल तर आपल्याला स्कूलिंग टेस्ट स्टेटसमध्ये Left with TC करायचे आहे व खाली अपडेटवर क्लिक करून घ्यायचं आहे. समजा तो एका सेक्शनमधून दुसऱ्या सेक्शनमध्ये गेला असेल तो सुद्धा आपण इथे बदलू शकतो, त्याची टक्केवारी बदलू शकतो, सर्व गोष्टी आपण चेंज करू शकतो. सर्व माहिती आपण भरून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो त्या विद्यार्थ्याला अपडेटवर क्लिक करून त्या विद्यार्थ्याचे जे करेक्शन आहे ते कंप्लीट करून घ्यायचे. फक्त एकदा आपण त्याची माहिती तपासून घ्या. आपण हे करेक्शन एक वेळा, दोन वेळा, कितीही वेळा करू शकतो. ठीक आहे, अपडेटवर क्लिक करून घ्या. आता सेक्शन वगैरे आपण निवडलेले आहेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. अपडेटवर जर क्लिक केले तर आपल्याला त्या विद्यार्थ्याचे जे करेक्शन आहे ते काय होईल, पूर्ण होऊन जाईल. मी डबल डबल यामुळेच हे दाखवतोय कारण इथे आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ठीक आहे, आपल्याला समजा त्या विद्यार्थ्याचा मार्कमध्ये बदलायचा असेल तर त्या मार्कलासुद्धा आपण एडिट करू शकतो. हे तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की त्याचे मार्क 63% आहेत, तर मी तिथं त्याला करेक्शन करायचे असेल तर त्या ठिकाणी आपण करेक्शन करू शकतो. त्याच्यानंतर त्याच्या खाली नंबर ऑफ डेज आहेत ते सुद्धा आपण करेक्ट करू शकतो. हे सगळं झाल्यानंतर अपडेटवर क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर student details has been successfully updated असा मेसेज येऊन जाईल. यावरून आपल्याला समजते की ह्या विद्यार्थ्याची जी चूक झाली होती किंवा काही दुरुस्ती करायची असेल ती आपण पूर्णपणे व्यवस्थित केलेली आहे. आणि एका विद्यार्थ्याची आपण करेक्शन 1 ते 2 वेळा नेहमीच करू शकतो. धन्यवाद.